एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा.
मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील टाकळगव्हाण ते पोटा या अ, गाव परिसरामध्ये मी उभा आहे आणि आपण पाहू शकता मोठ्या संख्येने इथे या ठिकाणी सकल मराठा समाज बांधव तथा गावकरी या ठिकाणी एकत्रितरित्या आलेले आहेत आणि अ, एक मराठा लाख मराठा स्वाभिमानी मराठांचा निर्णय, सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना टाकळगव्हाणतर्फे औंढा नागनाथ गावात प्रवेशबंदी अशा पद्धतीचं या ठिकाणी पाठीमागे हे बॅनर लावलेलं आहे, हे आपण पाहू शकता. आणि याच होर्डिंग समोर, या बॅनर समोर, या गावकट्ट्यावर मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत, कशा पद्धतीनं या ठिकाणी जमाव निर्माण झालेला आहे, या ठिकाणचे सरपंच देखील माझ्यासोबत आहेत. काय माहिती आहे एकंदरीत, काय सांगाल, अं, कशा पद्धतीने इथे हे झालं? या ठिकाणी अजून काही अं, नागरिक माझ्यासोबत आहेत. अं, दादा, कशा ठिकाणी या ठिकाणी जमाव निर्माण झालेला आहे, काय मागण्या आहे तुमच्या, काय सांगाल, काय माहिती?
हिंगोली जिल्ह्याचे खासदार माननीय हेमंत पाटील हे शेळकापोटे येथे अ, भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला ये- येणार होते. ते आम्हाला कळालं. कळाल्याच्या नंतर आम्ही शेळकापोटा, टाकळगाव आणि नालेगाव या गावाने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं गाववाल्यांना बोलिलं आहे. हो, आम्हाला ते आज आमच्या जरांगे पाटलाचं म्हणणं होतं की मागच्या वेळेस विशेष अधिवेशन बोलिलं होतं, त्यावेळेस मराठा समाजाचे खासदार असो, आमदार असो, यांनी तिथं बोलायला पाहिजे होतं, पण ते काही न बोलता त्याने आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचं म्हणजे न टिकणारं आरक्षण मराठ्यांना देऊ केले, ते आम्हाला मान्य नाही, आमच्या जरांगे पाटलाला मान्य नाही. त्यामुळं आम्ही हेमंत पाटलाचे खासदाराचे जाहीर निषेध करतो.
एकंदरीतच या ठिकाणी पाहू शकता मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी उभा आहे. अजूनही मराठा समाज बांधव या ठिकाणी अं, आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. विद्यमान शिंदे गटाचे हिंगोली लोकसभेचे खासदार हेमंत पाटील यांचा या ठिकाणी निषेध केला जातोय. त्याच पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव, अनेक काही बांधव माझ्यासाठी अं, माझ्या सोबत आहेत, बोलण्यासाठी तयार आहेत. काय दादा, काय सांगाल, काय माहिती आहे, नाव काय तुमचं, कुठून आलात आणि काय माहिती आहे?
मी शिवाजी शेळके, पोटा खुर्द, म सकल मराठा समाजाच्या वतीने बोलतो की आमच्या गावात.
बंधाऱ्यासाठी ते येणार हेमंत पाटील, त्याने येऊ नये, कारण मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही गावात प्रवेशबंदी केलेली आहे. ही गावकऱ्याच्या वतीने कळकळीची विनंती आहे, त्यांनी येऊ नये हीच विनंती माझी.
एकंदरीतच या ठिकाणी मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी विद्यमान खासदार यांचा तीव्र निषेध असा या ठिकाणी मराठा समाज बांधवाच्या वतीने केला जातो. या ठिकाणी एक काका, तुम्ही आलात काठी घेऊन येते, काय माहिती आहे, काय सांगाल, काय काय भावना तुमची?
माहिती हीच आहे, याने सांगितली ती दुसरी कोणती माहिती आहे?
कोणती माहिती?
ही सकल मराठा म्हणजे आम्हाला आरक्षण मिळतो यायना या गावात यायचं नाही, म्हणजे सॉरी प्रवेश बंद केलेला आहे आम्ही इकडं, त्याने येऊ नये हेमंत पाटलाला.
आजचं जे उद्घाटन होतं ते कशाचं उद्घाटन होतं?
कोठे कोट्याला बंधारा, बंधाराचे उद्घाटन कोट्याला म्हणून हे आम्हाला कळालं होतं.
बंधाऱ्याचा
कोणा बंधारा आणला होता, काय माहिती याच्यात, काय माहिती?
ते दहा वर्ष झाले बंधारा, बरेच दिवसाचा मंजूर झालेला होते, आज वीस वर्षाचा मंजूर आहे, आज उद्घाटन करायला राहिले ते.
बंधारा बंधारा ते का बरेच दिवसाचा मंजूर झालेला आहे, आज त्याचं उद्घाटन करायला इथं.
अजूनही काही बांधव सोबत आहेत माझ्या. पुन्हा बंधारा होता एक, तुम्ही आता मोबाईलवर तुम्ही दाखवतात की भूमिपूजनाचा जो प्रसंग होता, आज भूमिपूजनाचा कार्यक्रम, कशाचं भूमिपूजन होतं, कुठला बंधारा होता, काय माहिती?
शेळके पोट्याचा बंधारा नदीचा, पूर्णा नदीवरील बंधारा होता.
हा हा
या बंधाऱ्याचे दहा वेळेस भूमिपूजन झाले, वीस वर्ष झाली त्याची मंजुरी झाली, बरोबर आहे.
बर.
आणि आणखीन काहीच नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर हे येतील आणि भूमिपूजन करतील, हे आम्हाला मान्य नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला बंधारा नको, आरक्षण पाहिजे फक्त. आमचा मराठा समाजाच्या वतीने एक विनंती आहे, आमच्या गावात त्यांनी येऊ नये, आम्हाला आरक्षणच पाहिजे, आम्हाला बंधाऱ्याची गरज नाही.
या अगोदर देखील अनेकदा या बंधाऱ्याचं भूमिपूजन
भरपूर वेळा आले ते, खूप मंजूर करून गेले, सगळं झाले.
पुन्हा मंजूर केला होता बंधारा, काय माहिती?
अहो सगळं दप्तरला लेखी झालेले होते, वीस वर्षापासून मंजूर झालेले आहे. बोरिंग लावून त्याचे ते नमुने तपासायला नेले दगडाचे. हा, मुंदडा साहेबाच्या काळात झालेला आहे ते, आज नाही झाला ते. हा, आणि आज उद्घाटन करा येणं म्हणजे हे नाटक आहे, हे आम्हाला हे पसंत नाही.
सहकार मंत्री होते त्यावेळेस तिथं नारळ फोडलेले, सहकार मंत्री मुंदडा साहेब होते त्यावेळेस ते बंधाऱ्याचं मग हे केलेले, नारळ फोडलेले, तिथं मशीन आणून ते काढले करून खडकामध्ये, आणि आजवर झालंच नाही काही ते.
मुंदडा साहेब सरकार मंत्री होते. हा, त्याचे नमुने केलेले.
मग आता निवडणुकीच्या तोंडावर हे असं मांडलं जाईल.
निवडणुकीच्या तोंडावर हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी आज संपन्न होणार होता, अशी देखील या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आमच्या भावना म्हणजे फक्त एकच आहे. सध्या परिस्थिती काय आहे की आरक्षण.
आणि ओबीसीमधून आरक्षण. एक तर सरकारनं आम्हाला गाजर दाखवले दहा टक्के आरक्षण देऊन, त्याच्यामुळं आमच्या प्रक्षोभक भावना आहेत. आणि दुसरी गोष्ट, हा जो फलक लावला हा आज लावलेला नाही मुद्दाम म्हणून हेमंत पाटलाच्या खासदाराच्या निषेधाकरता. हा आम्ही जेव्हा जरांगे साहेबांना आम्हाला आदेश दिला सहा सात महिने झालं तेव्हापासूनचा आहे आणि तो पास तो आतापर्यंत कधीच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज पाच वर्ष व्हायलेत कोणाला, हेमंत पाटलाला खासदार म्हणून निवडून येऊन, ह्या चार वर्षामधून एकदाही त्यांचा आम-, त्यांना आमचं गाव नाही आठवलं किंवा आमचा परिसर आठवला नाही. आजच कसं त्यांना या ठिकाणी भूमिपूजन करायला ही त्यांना संधी सापडली, काय कारण आहे? याच्यासाठी आम्ही त्यांचा निषेध करतो. तुम्ही आजपर्यंत आले नाही, चार वर्ष झालं, इथून पुढेही आमच्याकडे काहीही मागण्याकरता येऊ नका, कुठलं भूमिपूजन करण्याकरता येऊ नका किंवा कुठलं उद्घाटन करण्याकरता. आम्हा तुम्हाला आमची गरज नाही ना, आम्हालाही तुमची गरज नाही. अजिबात आमच्या गावामध्ये कुठल्याही राजकीय नेत्यानं, कुठल्याही पक्षानं अजिबात इथून पुढे यायचं नाही जोपर्यंत मराठा आरक्षण आणि तेही ओबीसीतूनच मिळाल्याशिवाय. दुसरं असं आहे आणखीन की हेमंत साहेबांना आम्हाला काय केलं होतं की आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळेस त्यांनी स्वतः पहिले खासदार म्हणून त्यांनी राजीनामा दिला असं आमच्या ऐकण्यात. पण राजीनामा द्यावा कसा, कुणाकडे द्यायला पाहिजे, लोकसभेचे आहेत ना ते, मग का राजीनामा नुसतं खरखर खरखर लिहून असा हातात मीडियाला दाखवून राजीनामा होत नाही. तो राजीनाम्याची एक पद्धत आहे, ती द्यायला पाहिजे होती. आणि लगेच <coughs> राजीनामा नामंजूरी होतो त्यांचा. म्हणजे हे केवळ नाटक केलं त्यांनी, नाटक केलं हे त्यां हे सगळेच आता हे चार जण एका जागी बसलेलेच हे सरकार सगळे, हा शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, खा तुमचे बी जे पी असो, हे सगळेजण एकत्र येऊन सगळ्या समाजाला वेड्यात काढता येते. आणि हे वेड्यात काढणं त्यांना फार म्हणजे फार महाग पडणार आहे आता इथून पुढे लोकसभेलाही आणि विधे विधानसभेला सुद्धा. आणि दुसरी गोष्ट.
विद्यमान शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांचा या ठिकाणी निषेध करत गावामध्ये त्यांना प्रवेश बंदी आहे अशा पद्धतीचा बॅनर ते
एक मराठा पाटील तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं.
या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं
एक मराठा.
आणि या ठिकाणी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झालाय. या ठिकाणी विद्यमान खासदार जे शिंदे गटाचे खासदार आहेत हेमंत पाटील यांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. आज जो बंधाराचा भूमिपूजन सोहळ्याचा जो एक होर्डिंग्स होता, जो बॅनर होता, ते सोशल माध्यमावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं होतं आणि याचीच माहिती या गावकऱ्यांना मिळाली, या समाज बांधवांना मिळाली आणि त्यानंतर या ठिकाणी खासदारांनी येऊ नये अशा पद्धतीच्या भावना देखील या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी व्यक्त केलेल्या आहेत. माझ्या सहकारी भागवत उदास, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.